वंजारी समाजाचे अधिवेशन आणि विचारमंथन मेळावा पार पडलाय आणि माझ्यासोबत राधाताई सानप आहेत. विचारमंथन सोहळा पार पडलाय. एकूणच पूर्ण प्रतिसाद पाहता एकूणमेकाचे विचाराची देवाणघेवाण झाली, काय प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया अशी की मुळात वंजारी समाज हा कर्तबगार समाज आहे, ज्याचं मन, मनगट आणि मेंदू स्ट्रॉंग आहे, त्याला आयुष्यात कमी पडत नाही. संत भगवान बाबांचा आशीर्वाद आहे. मुंडे साहेबांनी सुद्धा या समाजासाठी खूप काही केलेलं आहे. म्हणून आज हा समाज सर्व एकत्रित येऊन या समाजाने एक निर्धार केला की जे IAS झालेत, कलेक्टर असतील, SP असतील, अनेक गुणवंताचा सर्वांचा सत्कार केला या समाजाने. हा समाज तसा ऊसतोड कामगार समाज, पण त्याच्यातून ते IAS पर्यंत गेले आणि कुठेतरी समाजाने एकत्रित यावं याच्यासाठी हा विचार मंथन सोहळा होता.
खरं पाहिलं तर मोठा प्रतिसाद जो आहे तो ठाण्यामध्ये एवढ्या दूरपर्यंतचा टप्पा जो आहे तो ग्रामीण भागातले बरेच काही म्हणजे वंजारा बांधव जे आहे ते या ठिकाणी आले. इतका मोठा प्रतिसाद इतका मिळेल अशी अपेक्षा होती?
असं वाटत नव्हतं एवढे लोक येतील, पण आले लोक सगळे एकत्रित. मला असं वाटतं शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे तशाच पद्धतीने भगवान बाबांनी जे समाजाला शिकवण दिली त्या निमित्ताने सर्व लोक एकत्रित आले. आज तात्यारावजी, पद्मश्री तात्यारावजी लहाने साहेब असतील, आदरणीय सन्माननीय धनंजय भाऊ मुंडे साहेब असतील आणि धनराज भाऊ गुट्टे आणि त्यांचा हा सर्व मित्रपरिवार यांनी सगळ्यांनी हे संघटन केलं आणि गेली 1-2 महिन्यापासून ही तयारी होती. सहजासहजी इतके अधिकारी एकत्रित येणं ही सोपी गोष्ट नाही, पण पूर्ण अधिकारी एकत्रित आले याचा आम्हाला सुद्धा सार्थ अभिमान वाटतो.
असे मेळावे वारंवार वर्षातून एक तरी मेळावा वंजारी समाजाचा हो ही अपेक्षा?
हो, वर्षातून नक्की एक तरी मेळावा असा झाला पाहिजे. आणि या निमित्ताने मी सांगेन की जे गोरगरीब समाजातली मुलं आहेत, आज हे IAS लेवलची माणसं येतं, ते नक्कीच गरीब मुलाचा मेडिकलला नंबर लागला कुठे, तर या मेळाव्याच्या माध्यमातून त्या गरीब विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला सहकार्य करण्याच्या भावना सुद्धा आज या माध्यमातून होत आहेत. आणि जर समाज संघटित झाला, एकत्रित झाला तर भविष्यासाठी या गोष्टी चांगल्याच घडतील. यासाठी दर वर्षातून एकदा हा मेळावा होतच राहणार आहे.
धन्यवाद. हा विचार मंथन मेळावा पार पडल्याच्या नंतर राधाताई सानप यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, Thane.